महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब जी की एकवीस डिसेंबरला होणार होती ती मतमोजणीच्या कारणामुळे पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि त्याची नवीन तारीख आहे चार जानेवारी. पण चार जानेवारीला दोनही परीक्षा एकाच दिवशी आल्या कारणाने आणखी काही विद्यार्थ्यांनी परीक्षा पोस्टपोन करण्याची मागणी केलेली दिसते. या संदर्भात वृत्तपत्रामध्ये बातमीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली. तर नेमकं प्रकरण काय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. तत्पूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही महानगरपालिका किंवा नगर परिषद भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहेत. यामध्ये महानगरपालिका टी सी एस ब्याण्णव प्रश्नपत्रिका संच तसेच नगर परिषद भरती चौतीस प्रश्नपत्रिका संच या दोनही पुस्तकांचा समावेश आहे. दोनही पुस्तके स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची आहे. जवळच्या बुकस्टॉलवर जाऊन ही पुस्तके तुम्ही खरेदी करू शकता किंवा जे काही दिलेले नंबर आहे त्यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहितीसुद्धा मिळवू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी आपली जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती त्यावेळी आपल्या परीक्षेची तारीख होती ती म्हणजे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सुरुवातीला जाहिरात आल्याच्या नंतर नऊ नोव्हेंबरला आपली परीक्षा होणार होती गट ब ची. त्यानंतर परिपत्रक काढून सहा ऑक्टोबरला परिपत्रक काढण्यात आलं आणि त्यामध्ये नवीन तारीख आपल्याला देण्यात आली ती म्हणजे एकवीस डिसेंबर. किती? सुरुवातीला होती नऊ नोव्हेंबर, त्यानंतर पोस्टपोन करून नवीन तारीख देण्यात आलेली आहे ती म्हणजे एकवीस डिसेंबर आणि पुन्हा एकवीस डिसेंबरची तारीख जी आहे ती सुद्धा आठ डिसेंबरचं परिपत्रक काढून आयोगाने पोस्टपोन केलेली आहे आणि नवीन तारीख दिलेली होती आपल्याला चार जानेवारी. आणि आता सध्या चार जानेवारीलाच आपली परीक्षा होणार आहे असं सद्यस्थितीत दिसत आहे. मात्र यामध्ये काय झालंय, चार जानेवारीला यू जी सी नेट परीक्षा सुद्धा आहे. चार जानेवारीला आपली गट ब पूर्व परीक्षा सुद्धा आहे आणि यू जी सी नेट परीक्षा सुद्धा आहे. म्हणजे एकाच दिवशी दोन परीक्षा आलेल्या आहेत. यामध्ये नगरपालिका निवडणुकांमुळे एम पी एस सीने गट ब गट क परीक्षांच्या तारखेत बदल केला होता. त्यानुसार त्यानुसार एकवीस डिसेंबर रोजी होणारी ही परीक्षा चार जानेवारीला होणार आहे. मात्र त्याच दिवशी यू जी सी नेट परीक्षा असल्याने उमेदवारांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षेची तारीख पुढे ढकलताना अन्य परीक्षांचा विचार न केल्याने अनेक उमेदवारांना एका परीक्षेला मुकावे लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. राज्यातील नगरपालिका निवडणुकांमुळे राज्य लोकसेवा आयोगामार्फत गट ब गट क परीक्षेच्या तारखांमध्ये सोमवारी बदल करण्याचा निर्णय आयोगाने घेतला. सुधारित नियोजनानुसार ही परीक्षा चार जानेवारीला होणार आहे. मात्र याच दिवशी यू जी सी नेट परीक्षा असल्याने यापैकी कोणती परीक्षा द्यावी असा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांसमोर किंवा उमेदवारांसमोर निर्माण झालेला आपल्याला दिसतो. एम पी एस सीने राज्यातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या उमेदवारांची मागणी लक्षात घेऊन निवडणुकीच्या निकालामुळे परीक्षार्थींचे नुकसान होऊ नये म्हणून एकवीस डिसेंबरला होणाऱ्या गट ब परीक्षेच्या नियोजनात बदल करण्याचा निर्णय जाहीर केला होता. सोमवारी सायंकाळी गट ब परीक्षा चार जानेवारीला तर गट क परीक्षा अकरा जानेवारीला होणार असल्याचे एम पी एस सीने जाहीर केले. परंतु हे नियोजन करताना आयोगाने अन्य परीक्षांचा विचारच केलेला नसल्याची प्रतिक्रिया उमेदवारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर तातडीने हे वेळ वेळापत्रक बदलण्याची मागणी करण्यात येत आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, मागणी या ठिकाणी कोण करत आहे? जे विद्यार्थी यू जी सी नेटसाठी परीक्षेला बसतील त्या विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की चार तारखेचा पेपर हा पोस्टपोन करण्यात यावा. पण आता आयोग पोस्टपोन करेल अशी शक्यता फार कमी दिसत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तुम्ही सुद्धा यू जी सी नेटचा फॉर्म भरलाय का तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा फक्त तुम्ही गट बचाच फॉर्म भरलाय ते सुद्धा सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण या संदर्भात. आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला टेलिग्रामचा ग्रुपसुद्धा जॉईन करून ठेवा. त्यावर जे काही परिपत्रक येत असतं ते आपण लवकरात लवकर टाकत असतो.